नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. बातमी आहे मोठी खुशखबर, पेन्शन धारकांसाठी बातमी, 4 मागण्या पूर्ण, आले अपडेट नवे समोर. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, पेन्शन धारकांसाठी महत्त्वपूर्ण बातमी, पेन्शन धारकांच्या 4 मागण्या पूर्ण, नॉन ईपीएस पेन्शन धारकांनाही मोठा फायदा होणार. चला तर जाणून घेऊया सविस्तर ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. नॉन ईपीएस पेन्शन धारकासाठी मोठा फायदा होणार आहे. पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शन प्राप्त करणारे निवृत्ती वेतनधारक अनेक वर्षापासून मूलभूत पेन्शन समस्या आणि पुरेशी पेन्शन वाढ करण्यासाठी मागणी करत आहेत. पेन्शनची रक्कम अत्यंत अल्प मिळत आहे. यामुळे राष्ट्रीय संघर्ष समितीने त्यांच्या न्याय्य मागण्या संसदेत मांडण्याचे आणि पेन्शनधारकांच्या कल्याणासाठी ठोस पावले उचलण्याचे आवाहन सरकारला केले आहे. पेन्शनधारकाची स्थिती सुधारण्यासाठी राष्ट्रीय समितीने गेल्या 8 वर्षापासून विविध आंदोलने आणि बैठका आयोजित केल्या आहेत. तर पेन्शनधारकांच्या प्रमुख मागण्या कोणत्या? पेन्शनधारकांच्या 4 मागण्या पाहूया. एक, पेन्शनमध्ये किमान पेन्शन वाढ. या संदर्भामध्ये किमान निवृत्ती वेतन 1000 रुपयावरून 7500 रुपये केले पाहिजे आणि त्यात महागाई भत्ताही समावेश असावा. ही मागणी कोश्यारी समितीच्या शिफारशीच्या अनुषंगाने जे गेल्या 10 वर्षात वाढलेल्या महागाईला लक्षात घेऊन करण्यात आलेली आहे. 2, पेन्शनधारकांना मोफत वैद्यकीय सुविधा. ईपीएस 95 निवृत्ती वेतनधारक आणि त्यांच्या जोडीदारांना मोफत वैद्यकीय सुविधा देण्यात याव्यात ही मागणी करण्यात आली. 3, उच्च पेन्शनचे फायदे. सर्व निवृत्ती वेतनधारकांना कोणत्याही भेदभावासह सर्वोच्च न्यायालयाच्या वास्तविक वेतनावर उच्च निवृत्ती वेतनाचा लाभ देण्यात यावा ही मागणी करण्यात आली. 4, नॉन ईपीएस पेन्शन धारकांचे रुपये 5,000 मासिक पेन्शन या संदर्भामध्ये बातमी आहे. नॉन ईपीएस पेन्शन धारकांना सुद्धा 5,000 रुपये मासिक पेन्शन द्यावेत असे संघर्ष समितीने सरकारकडे मागणी केली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.